नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा मिरचीचा एक प्रकार बनवणार आहोत. आज आपण मिरचीची भजी बनवत आहोत. मस्त अशी वरतून कुरकुरीत आणि आतून छान त्याच्यामध्ये झणझणीत मिरची असलेली ही भजी पोळीसोबत किंवा वरण भातासोबत खायला खूप छान लागतात. तर चला ही मिरचीची भजी बनवायची कशी ते आपण बघूयात. त्यासाठी एक वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची आणि थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं याचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकताना सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकायचं आणि नंतर लागेल तसं पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर एक वाटीसाठी अर्धा ग्लास पाणी पुरेसं होतंय. गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत पाणी टाकल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. एकदम जर पाणी टाकलं तर याच्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. तर पहा आता व्यवस्थित मी याला असं भिजवून घेतलेलं आहे. अर्धा ग्लास पाण्याचा वापर हे पीठ भिजवण्यासाठी केलेला आहे. खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही आणि खूप याला पातळसुद्धा करायचं नाही. अजून थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. भज्याच्या पिठासारखं आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर आता छान असं हे पीठ मिक्स करून घेतलंय. अशा पद्धतीचं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता पीठ बनवून तयार आहे. हे पीठ आपण बाजूला ठेवूयात आणि मिरची चिरून घेऊयात. मिरच्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या, एका कपड्याने त्याला थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे. आता ही मिरची आपण चिरून घेऊयात. तर पहा, फक्त मधनं आपल्याला त्याला असा कट द्यायचा आहे, पूर्ण मिरची आपल्याला चिरायची नाही. तर एक म्हणतात ना, फक्त पोट आपल्याला त्या मिरचीचं फाडायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे. चिमूटभर मीठ आपण या मिरचीमध्ये भरूयात. सर्व मिरच्या आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायच्यात. मीठ भरताना थोडंच भरायचं आहे. तर पहा, फक्त एक चिमूटभर मीठ घेतलं की असं सर्व मिरचीला लावून घ्यायचं. मिरच्या सर्व भरून झाल्यात. आता आपण पिठामध्ये एक चमचाभर जिरे टाकूयात. एक चमचाभर धने पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे. खाण्याचा सोडा प्रमाणातच टाकायचा, नाहीतर भजी खूप तेलकट होतील. एवढ्या पिठासाठी फक्त एक चिमूटभर सोडा घेतलेला आहे. आता पीठ आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ज्या मिरच्या तयार करून ठेवल्यात त्यातील 4 ते 5 मिरच्या आपण या पिठामध्ये टाकूयात. सर्वच एकदम टाकून ठेवायच्या नाही, जेवढ्या आपल्याला तळायच्या आहेत तेवढ्या टाकायच्या. एका कढईमध्ये फक्त अर्धी वाटी तेल गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ह्या मिरच्या आपण अशा टाकून घेऊयात. थोडंसं सुटसुटीत अशा या टाकायच्यात, म्हणजे चिकटणार नाहीत. खूप कमी तेलामध्ये ह्या मिरच्या आपण तळणार आहोत. मिरच्या तळल्यानंतर जे उरलेलं तेल असतं ते तसंच वायाला जातं किंवा मग आपण ते खूप दिवस पोळ्यांना लावतो आणि भाजीमध्ये टाकायला ते नको वाटतं, तर त्यासाठी कमीत कमी तेलामध्ये ह्या मिरच्या मी तळलेल्या आहेत. तर आपण आता याला पलटी करून घेऊयात. एका साईडनी चांगल्या त्या सेट झाल्या की नंतर याला पलटी करून घ्यायचं. दोन्ही बाजूंनी छान अशा त्या तळून घ्यायच्या. मिरच्या तळताना गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरतीच ह्या मिरच्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्यात, म्हणजे आतपर्यंत मिरची छान तळल्या जाते, वरतून सुद्धा छान ती खरपूस अशी होते. तर पहा, मस्त असा आता याला लालसर रंग आलेला आहे. छान अशी आपली ही मिरची तळल्या गेलेली आहे. भाजीपेक्षाही छान असा हा पदार्थ आहे जो तोंडाला चव आणतो. मस्त अशी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कमी तेलामध्ये कमी साहित्यात तयार होते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या घरातील साहित्यात होणाऱ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.